न्यूज खानदेश वार्ता. मी आलो आहे अमळनेर या शहरात. आज या ठिकाणी दोन दिवस जिल्हा ग्रंथ महोत्सव आहे आणि वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी येत आहेत आणि आपल्यासोबत आहेत एरंडोल नगरपालिकेत कार्यरत असणाऱ्या, काय नाव ताई आपलं?
आता मी पारोळा नगर परिषदमध्ये आहे, प्रशासकीय अधिकारी यामिनी जटे.
अ, आज तुम्ही या महोत्सवामध्ये सहभागी व्हायला आलात, काय सांगाल, वाचन किती आवश्यक आहे?
हो. खूप. आजकालच्या पिढीला मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठी वाचन हे सर्वात जास्त महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि माझी तर सर्वांना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत एकच विनंती आहे की सर्वांनी आता मोबाईलकडे थोडं दुर्लक्ष करून वाचन या स वाचनाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि वाचन ही खरंच काळाची खूप गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म. अ, मला असं वाटतं पुस्तक मस्तक घडवतं.
हो. म्हण आहे, म- वाचाल तर वाचाल, त्याप्रमाणे आहे.
तुम्ही हां, अगदी बरोबर. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, काय सांगाल, पुस्तकांशी मैत्री केली पाहिजे ना मुलांनी?
मी नगर परिषद पारोळा. केली पाहिजे.
हां, पुस्तकांच्या जगा पु- पुस्तकांच्या जगात प्रत्येकाने वावरलं पाहिजे.
केली वावरलं पाहिजे.
तर चला तर मित्र हो, आपण मध्ये जाऊया आणि या महोत्सवाचा आनंद घेऊया. खूप छान, thank you, धन्यवाद.
Thank you.